नगरपरिषद रणधुमाळी 2025 फक्त आणि फक्त जिवलग मित्रांच्या साथीने त्यांच्या बळावर निवडणुकीत उतरायचे धाडस मिळते हे पुन्हा एकदा दिसून येत आहे. उमरगा नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून उमेदवारी अर्ज भरण्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरणात प्रचंड घालमेल दिसतीये. पक्षश्रेष्ठींची चर्चा, आघाडी युतीची समीकरणे, मतदारसंघातील गटबाजी आणि अंतर्गत वाद या साऱ्यामुळे अनेक ठिकाणी उमेदवारांची नावे अद्याप जाहीर झाली नाहीत. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये उत्सुकता अधिकच वाढली. मात्र या साऱ्या राजकीय अनिश्चिततेतही काही उमेदवार आपल्या जिवलग मित्रांच्या खांद्यावर हात ठेवून एकजुटीने पेटलं रान तुफान आलया या ओळींप्रमाणे सज्ज झाले आहेत. घरच्यांची साथ आणि मित्रपरिवाराचा निश्चय हाच त्यांचा सर्वात मोठा आत्मविश्वास ठरत आहे. या प्रसंगात खरी कसोटी होते ती नात्यांची. कोण आपले आणि कोण परके हे अशा काळात स्पष्ट जाणवते. सामाजिक स्नेह, परस्पर विश्वास आणि दोस्तीचं बळ यांच्यावर उभे राहून अनेक तरुण या निवडणुकीत स्वतःचा ठसा उमटवण्यासाठी सज्ज झालेत. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.